किती वर्षापासून हा उत्सव चालू आहे आणि काय सांगाल या उत्सवाबद्दल?
गेल्या अकरा वर्षापासून आम्ही सतीदेवी सामतदादा यात्रा महोत्सव धैस तांडाच्या व- वतीनं, वडवणी तालुक्यातील बंजारा बांधवाच्या वतीनं, सर्व ब- बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही ही जयंती आणि यात्रा महोत्सव साजरा करीत असतो. हे त्याचप्रमाणे बाराव्या वर्षामध्ये आज या यात्रेचं पदार्पण होत आहे. सार्वजनिक यात्रा महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित करीत आहोत. मूळ देवस्थान आपण सर्वांना या महाराष्ट्रातील लोकांना माहिती आहे. नाशिक जिल्ह्यातील वंडागळी या गा- गावामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये हा गाव येतो. या ठिकाणी देवस्थान आहे. या देवस्थानचं दुसरं ठिकाण या ठिकाणी आमचे अं, मोठे बंधू हरिभक्त परायण सखाराम महाराज पवार यांच्या प्रयत्नातून यांनी देवावरची भक्ती आहे त्या माध्यमातून या तंड्यामध्ये त्यांनी सुसज्ज असं मंदिर आम्ही या ठिकाणी सर्व गावकऱ्याच्या वतीनं, समाज बांधवाच्या वतीनं उभा केलेला आहे. ही कंटिन्यू आम्ही बाराव्या वर्षामध्ये जात आहोत. या, या ठिकाणी एवढंच मला आपल्याला सांगणं आहे. या यात्रेची कमिटी आम्ही अं, दरवर्षी म- अं, साजरा करीत असतो, पण या वर्षी असं ठरविलं गावकऱ्यांनी की यात्रेची कमिटी झाली पाहिजे आणि या यात्रेची कमिटी आम्ही अकरा जणांची संपादित केली आणि या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू अर्जुन भाऊ पवार, उपाध्यक्ष अं, नवनाथ पवार व यासह दुसरे अकरा जण या कमिटीमध्ये झाले आणि कमिटी झाली आणि या वर्षी मोठ्या उत्साहात थाटामाटात ही जयंती आम्ही या ठिकाणी पार अं, यात्रा अं, पार पाडित आहोत.
आणखीन उद्या कुठले कार्यक्रम असणार आहे आणि काय नियोजन असणार आहे?
आता नवीनच या यात्रेमध्ये आम्ही अं, उद्या अं, कुस्तीचे फड होणार आहेत. अं, बंजारा समाजाचे जे समाज प्रबोधनवर अं, काही कार्यक्रम अं, घेत असतात ते कार्यक्रम या ठिकाणी त्या कार्यक्रम अं, होणार आहे. उद्या संध्याकाळी हा कार्यक्रम अं, होणार आहे. बंजारा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित अं, गेल्या तीन दिवसापासून करतोय. हा बंजारा भजनाचा कार्यक्रम समाज प्रबोधनकार बंजारा समाजातील अं, महाराज या ठिकाणी कार्यक्रम रोज तीन दिवसापासून घेत आहेत आणि या यात्रेमध्ये कमीत कमी आम्ही दोन ते तीन हजार लोकांचं अं, महाप्रसादाचा कार्यक्रम अं, ठेवलेला आहे, महाप्रसाद ठेवलेला आहे. तंड्यासहित वडवणी शहरातील, वडवणी तालुक्यातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
असून ही यात्रा सर्व सहकार्याने पार पडत आहे. आतापर्यंत शांततेत पार पडली आहे आणि उद्याचे कार्यक्रम जे होतील, काही स्वागत आहेत, काही संध्याकाळी कलापथक आहेत, कुस्त्याचा फड होणार आहे, हे पण शांततेत पार पड पडतील आणि या सगळ्या बांधवांचा, बंजारा बांधवांचा, आमच्या कमिटीत मित्रांचा, सगळ्यांचा आम्हाला सहकार्य मिळेल हीच अपेक्षा बाळगतो आणि हे असेच कार्यक्रम पुढे बी कंटिन्यू चालू राहतील हीच गवाही देतो. यात्रेचं विशेष असं आम्ही यावर्षी ठरविलेलं आहे. जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये नवनिर्वाचित आमचे जे बंजारा समाजातील तरुण नोकरीसाठी लागलेले आहेत, कुणी पी एस आय झालेत, कुणी जलसंधारण ऑफिसमध्ये आहेत, कुणी विद्युत खात्यामध्ये आहेत, त्या नवयुवकांचा आम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केला आहे की बाबा आपण या आपल्या समाजातील जे युवक तरुण आहेत त्या नोकरीला लागत आहेत, याच्या माध्यमातून आपल्याला जे तरुण पिढीला त्यांच्याकडून बघून प्रेरणा मिळेल, त्यांना भविष्यात यश संपादन करता येईल, यासाठी यांना आपण मोटिवेशन म्हणजे आपण त्यांना ताकद देण्याचं काम आणि सत्कार समारंभ या ठिकाणी आपण कमिटीच्या वतीने आयोजित केलेला आहे.
प्रेरणा मिळेल. आव्हान करतो.
हा, तरी मला या माध्यमातून आवाहन करायचंय बंजारा समाजातील युवकांना, नजर चुकीने आपण कुणी राहिला असाल तर आपल्याला उद्या ठीक संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी पोहोचायचं आहे. आपलं सत्कार या देवस्थानच्या वतीनं आणि या कमिटीच्या वतीनं होणार आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण उद्या यायचं आहे.
अ, मी गेवराई तालुका तलवडा या गावचा रहिवासी आहे. अ, या देवस्थानाची स्थापना दोन हजार चौदा साली झालेली अशी माझ्या माहितीस तो, परंतु मी कधीही या दे- यात्रेला आलो नव्हतो. परंतु याची यात्रा पाहून मी फार असं मनातून भारावून गेलेलो आहे. आणि अ, सखाराम अ, रामदास पवार हे आमचे आमचे अ, चुलते आहेत. त्यांची ही भक्ती पाहून त्यांची ही भक्ती पाहून हे एक जागृत स्था- जागृत स्थान इथं निर्माण झालेलं आहे. या जागृत स्थानाच्या आजच्या यात्रेनिमित्त मी जी गर्दी पाहिली, ज्या लोकांचे प्रेम पाहिले, घरोघरी जी पूजा झाली दादांच्या पालखीची, ती पूर्ण पूजा मी माझ्या डोळ्यांनी पाहिली आणि ती पूर्ण पाहून मी भारावून गेलो. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये येथे आता तरी हजारो पटीने लोक म्हणजे हजारो लोकसंख्येने लोक जमा झालेत, परंतु भविष्यामध्ये या ठिकाणी लाखो संख्या जमा होईल आणि एक या ठिकाणी सर्व आमच्या बंजारा समाजातील किंवा सर्व बहुजन समाजातील किंवा सर्व समाजातील एक आदर्श स्थान म्हणून हे नावारूपास येईल, एवढं सांगतो. जय हिंद.
स्थानाचं ज- जवळपास अकरा ते बारा वर्ष झालेले. सगळ्या विचाराने, सगळ्या धन मनाने सगळे लोक, बंजारा समाजातले, पूर्ण तालुक्यातले लोक काही बी अं, मंदिरासाठी सहकार्य करून हे पूर्ण पालखी आपल्या इथून तंडामध्ये मिरवणूक करून सगळे शांतता, कोणी किरकिर नाही, काही नाही, शांतता पार पडून हे कार्य पार पडलेलं आहे.
नव बंजारा समाजाकडून खूप काही सहकार्य मिळालं आणि जिथे जिथे गेलो तर आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढे मदत करतील लोक म्हणून, पण पुढं सर्व सर्व समाज बांधवांनी सहकार्य केलं. दरवर्षी पण आम्ही अं, यात्रा करीत होतो, पण तांड्यावाल्यांनी कमिटी नेमून आम्हाला खूप काही अं, शुभेच्छा दिल्या. एवढंच बोलतो.
बंजारा समाजाने भरपूर भरपूर चला, काय आवाहन करा उद्याचा उद्याच्या कार्यक्रमात?
सतीदेवी सामतदादा यात्रा महोत्सव धैस तांडा यात आज पालखी कार्यक्रम हे अति उत्सवात पार पडला आहे. तरी उद्या होणारा कार्यक्रम कुस्ती कलापत हे अत्यंत योग्यरीती पार पडतील पडतील असे अपेक्षा बाळगतो. बंजारा समाजाने माणसं इथं हजेरी लावून आमची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचे जाहीर आभार. सामत दादा महोत्सव दोन हजार पंचवीस कमिटीच्या वतीनं सर्वप्रथम अ, भाविक भक्तांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम असा खूप सुंदर कार्यक्रम झाला आहे, त्याबद्दल कमिटीचे सर्वप्रथम आभार मानतो.
हा सरला फोटो घे. लेन्स मध्ये कॅमेरा बसत नाही हा. वरती झाडे, वरती झाडे, झाडे, झाड, झाड, झाडेवरती अलीकडे घे, अलीकडे, अलीकडे. अंतर काढो, अंतर काढो. एवढी लारे लारे
इकडे इकडे तर होटून.
माता की.
हाय हाय थोडा तर अंदाज येतो.
फक्त तुम्ही द्यायचे नाही का त्यांना?
हे आत मेली बाबा. हा न-
चलो.
आता मिळते.